जळगावमध्ये जळगावचे काही प्रवासी नेपाळला गेले सत्तावीस जणांचा मृत्यू झाला एका बस अपघातात नेपाळमध्ये सगळ्या ने जळगाव जिल्ह्यामध्ये अत्यंत सन्नाट पसरलेला आहे झालेली दुर्दैवी घटना एवढी मोठी झालेली आहे की जवळपास बरेचशा तालुक्यात त्या मृत व्यक्तींची गावं आहेत आणि सरकार सेलिब्रेशन करायला तिथं जात आहे याच्यासारखं दुसरं दुर्दैव नाही सेलिब्रेशन सरकार करत आहे त्या ठिकाणी स्वतः पंतप्रधानांना आणून मोठमोठ्या पद्धतीने सभा करत आहे तेवढी दुर्दैवी घटना घडली आहे खरं म्हणजे सरकारला जर चाट असेल त्याची काही हे असेल तर सरकारने हा कार्यक्रम रद्द केला पाहिजे काही दिवस जाऊन गेले पाहिजेत कारण सगळ्या जळगाव जिल्हा शोकाकुल आहे आणि त्याचे प्रचंड छाया त्या ऍक्सिडेंटची परिणाम जळगाव एकदा त्यावर झालेला आहे मला वाटतं की सरकारने हा प्रसंग होत ती व्यवस्थित कार्यक्रम टाळला पाहिजे किंवा नरेंद्र मोदी साहेबांना किमान सांगितलं पाहिजे असं असं झालंय कदाचित तेच स्वतः टाळेल